सामाजिक कार्यकर्ते युयुत्सु आर्ते यांच्या हस्ते लोकनिर्माण प्रतिष्ठानाचे उद्घाटन. समाजोपयोगी विविध उपक्रमास लवकर सुरुवात करू, अध्यक्ष बाळकृष्ण कासार. लोकनिर्माण प्रतिष्ठान या संस्थेचे उद्घाटक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि विश्वस्त यांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि उपाध्यक्ष युयुत्सु आर्ते यांच्या हस्ते तुळशीला पाणी घालून संपन्न झाले. संस्थेची पहिली सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 5 मे रोजी दुपारी 12 वाजता संस्थेच्या पाग येथील कार्यालयात संपन्न झाली. या सभेला अध्यक्ष बाळकृष्ण कासार, उपाध्यक्ष युयुत्सु आर्ते, सचिव संजय गोरिले, खजिनदार पुनीत कासार, विश्वस्त सुविधा कासार, पूनम खरे, नेत्रा टोपरे, प्रमोद आंबरे, सत्यवान विचारे आणि नवीन सदस्य संतोष शिंदे उपस्थित होते. संस्थेला कमी कालावधीमध्ये आणि मार्च 2024 अखेरीस नोंदणी प्रमाणपत्र मिळाल्याबद्दल संस्थेचे उपाध्यक्ष युयुत्सु आर्ते यांनी सर्व विश्वस्तांचे पेन देऊन अभिनंदन केले. सर्वप्रथम संस्थेतील व्यक्तींची ओळख करण्यात आली. त्यानंतर तुळशीच्या रोपाला पाणी घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी समाजोपयोगी कामांना मंजुरी देण्यात आली. त्यातील याच महिन्यातील 22 ते 26 कालावधीत होणाऱ्या मुंबई कुर्ला येथे अभिनय कार्यशाळेला मंजुरी देण्यात आली. संस्थेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेला सर्व विश्वस्त उपस्थित राहिल्याबद्दल सचिव संजय गोरिवले यांनी आभार मानून सभेची सांगता केली.